नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी गुरुमाऊली सांगतात, होळी सणाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. अशात अनेकांचा उत्साह पाहायला मिळतोय. या होळीच्या सणाला ज्योतिषशास्त्रातही तितकेच महत्त्व आहे, कारण पंचांगाच्या गणनेनुसार होळीचा सण यावर्षी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. त्यानंतर हे तीन ग्रह वेळोवेळी भ्रमण करतील. मार्चमध्ये Rahu Ketu आणि शनीच्या चालीमध्ये कधी बदल होतील, ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया. वृषभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार Rahu Ketu आणि शनीच्या संक्रमणाचा वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनावर अशुभ प्रभाव पडेल. प्रेम जीवनात समस्या निर्माण होतील, ज्यामुळे वृषभ राशीचे लोक वाईट मूडमध्ये असतील. तरुणांचा मानसिक ताण वाढेल. करिअरची चिंता सतावेल. ज्या लोकांचे वय साठ ते ऐंशी वर्षांच्या दरम्यान असेल त्यांना पोटदुखीचा त्रास होतो. धनु राशी. ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशीच्या लोकांना Rahu Ketu आणि शनीच्या चालीतील बदलामुळे अडचणींचा सामना करावा लागेल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळणार नाही, ज्यामुळे तुमचे मन अस्वस्थ राहील. व्यावसायिकांना आर्थिक फटका बसेल. कर्ज घेण्याचीही गरज भासू शकते. जर तुम्ही गेल्या वर्षी एखाद्या मोठ्या कंपनीत गुंतवणूक केली असेल तर त्यातून चांगला परतावा मिळण्याची शक्यता नाही. कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ आणि धनु व्यतिरिक्त Rahu Ketu आणि शनीच्या संक्रमणाचा कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनावर नकारात्मक प्रभाव पडेल. आर्थिक स्थिती चांगली राहणार नाही. होळीनंतर व्यावसायिकांना गंभीर दुखापत होऊ शकते, त्यामुळे काळजीपूर्वक वाहन चालवा. नोकरी करणाऱ्या लोकांचे सहकाऱ्यांशी वाद होऊ शकतात, त्यामुळे कार्यालयीन कामकाजावरही परिणाम होईल. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.